जोरदार एक टाळी.
हाके सर संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. हाके सर संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
किती वेळ करायचं भाषण? किती वेळ?
अनलिमिटेड अनलिमिटेड ठोका, अनलिमिटेड ठोका.
किती वेळ?
भरपूर बोला, भरपूर. काय आहे का नाही, भरपूर बोला.
बरं का, तुमच्या सहनशीलतेला मी प्रथ-, प्रथमतः तुमची माफी मागतो.
काय नाही, भरपूर बोला.
खूप लोकांनी एवढं बडावलंय, एवढं बडावलंय.
काय नाही, काय नाही, तुम्ही बोला.
माऊली नाही नाही, एक तास बोलू आपण. बोलायला काय रात्रंदिवस बोलतोय, बोलणं निश्चित निश्चित.
ऍडिशनल एस पी येऊन गुन्हा दाखल करेपर्यंत बोला.
हे बघा, या रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिराव फुले, नरवीर राजा उमाजी नाईक, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज, मग गाडगे महाराज आहेत, जगनाडे महाराज आहेत. गावगाड्यामधल्या बहुजनामध्ये जन्माला येऊन हर एक माणसाच्या हिताचं कार्य करणारी अठरा पगड जातीची माणसं. हा महाराष्ट्र आमचा आहे. या महाराष्ट्रामध्ये आम्ही बहुसंख्येनं राहतो आहोत. आमची माणसं जर रस्त्यावर उतरली, आता माझ्या अगोदरच्या वक्त्याने खूप चांगल्या भाषेत या महाराष्ट्राला समजावून सांगितलंय. आता mangesh sasane तुम्ही बोलत असताना तुमचा आवाज गेला होता, माझी तीच परिस्थिती आहे. कारण सकाळी सकाळी सहा सात वाजता मीडियाला आम्ही बोलायला सुरुवात करतोय, रात्रीच्या नऊ दहा वाजते. पण बारामतीमध्ये एक दिवसाच्या नियोजनामध्ये हा मोर्चा तुम्ही आयोजित केला. आता कोण काय बोललं, कोणी काय शिवी दिली, त्यांची संस्कृतीच ती आहे. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजाच्या प्रतिमेसमोर बसायचं आणि शिव्या द्यायच्या, आणि त्याचं पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ऐकायचं. त्याच्यासाठी रेड कार्पेट. हा काय करतोय, मुख्यमंत्र्याच्या आईमाईची शिव्या, आईमाई करतोय. अरे मुख्यमंत्री म्हणजे एका जातीचा असत नाही, मुख्यमंत्री एका पक्षाचा असत नाही, मुख्यमंत्री हा महाराष्ट्राच्या चौदा करोड जनतेचा मुख्यमंत्री असतो. आणि मुख्यमंत्र्यांचा अपमान म्हणजे तुमचा आमचा अपमान. आता कोणतरी म्हणाल मी भाजपचा आहे का? अजिबात नाही. मी इथं ओबीसीचा आंदोलक म्हणून आलोय, भटक्या विमुक्त जाती जमातीचा आंदोलक म्हणून आलोय. काय झालं परवा, माझ्या तिकडच्या बारा धायगुडवाड्या आहेत लोणंदच्या पलीकडं.
तिथं मी आरतीला चाललो होतो संध्याकाळी. पोरांची इच्छा होती, सर तुम्ही आरतीला या आमच्या दोन चार गावामध्ये. चाललो होतो निरा गावामधून. निरा गावामध्ये काही माझे पोलीस बांधव मित्र आहेत, खूप आम्ही प्रवास करून आलो होतो. चहा थोडा घ्यावा आणि पुढे निघावं. पाच मिनिटं चहाला बसलो आणि एक दहा बारा पंधरा टाळकी आली आणि घोषणा द्यायला सुरुवात केली. आणि घोषणा देताना काय म्हणले, हा सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे. काय म्हणले? सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे. आणि तुम्ही आम्ही कोण आहे? पाकिस्तानात आलोय, अफगाणिस्तानात आलोय, बांगलादेशात आलोय. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं राहण्यासाठी या महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या माणसांनी आपल्या जीवाची कुर्बानी दिली. आणि हा काय म्हणतोय? एका बाजूला शिवाजी महाराजांची घोषणा देतोय आणि दुसऱ्या बाजूला म्हणतोय सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे. या माणसांना मला सांगायचं आहे, काय झालं माहितीये का? जीबी कुठे? जीबी काय झालं तुम्हाला सांगतो. वीरेंद्र पवार नावाचा एक अप्पल पोट्या माणूस, काहीच अक्कल नावाची चीज नाही. परत त्याच्याबरोबर ते भानवसे, परत त्याच्याबरोबर अजून कोण, कोकाटे. मीडियावर चर्चा चालली होती बरं का. तुमच्या समोर हा मी सवाल तुमच्या समोर उपस्थित करतोय. काय म्हणले माहितीये का? मराठा ही जातच नाही म्हणले. काय म्हणले? मराठा ही जातच नाही. मराठे हा प्रदेशवाचक शब्द आहे. तो प्रवीण गायकवाड नावाचा माणूस आहे ना, तो पण म्हणतो मराठे हा शब्द प्रदेशवाचक आहे, त्यामुळे आम्ही कुणबी आहोत. काय म्हणतात हे? आम्ही कुणबी आहोत. मीडियाला माझं सांगणं आहे, हे काय बोलतात? मराठे हा प्रदेशवाचक शब्द आहे. तो वीरेंद्र पवार नावाचा माणूस मीडिया समोर मला बोलला, हाके सर, धनगर समाज सुद्धा क्षत्रिय आहे, होळकर हे क्षत्रिय आहे. त्या वीरेंद्र पवारला मला सांगायचं आहे, तानाजी मालुसरे सुद्धा तुझ्या भाषेत बोलायचं म्हणलं तर क्षत्रियच होता. नरवीर राजा उमाजी नाईक, बहिर्जी नाईक, अरे बहिर्जी नाईक तर शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख होता. मग ते कोण पाहिजेत? क्षत्रियच पाहिजेत. जीवा महाले, शिवा काशी, हिरोजी इंदलकर, ही माणसं कोण पाहिजे होती? हे कोण होतात यांच्या भाषेत? मराठे होतात ना. होळकर मराठे होत असतील तर तानाजी मालुसरे कोण होणार? मराठेच होतील. बहिर्जी नाईक मराठेच होतील यांच्या भाषेत. पण आमच्या जातीपुढे काय लावलं? हिंदू बेरड बेडर रामोशी, हिंदू नाभिक, हिंदू महादेव कोळी, हिंदू धनगर, हिंदू हटकर, हिंदू लोणारी, हिंदू माळी. मग हिंदू हा शब्द बाजूला ठेवू, माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड बेडर, रामोशी, या माणसांच्या समोर तुम्ही हिंदू लावला आणि तुमच्या समोर काय लावलं? हिंदू मराठा.
आमच्या नावासमोर का लावलं नाही तुम्ही हिंदू मराठा? का बरं? मग आता आमचा तानाजी मालुसरेंचा सर्व समूह महादेव कोळीमध्ये येतो, आमच्या बेहरजी नाईकांचा समूह बेरड बेडर रामोशी आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या अप्रवर्गामध्ये येतो. तुमच्या नावापुढे हिंदू मराठा, तुमच्या नावावरती शेकडो एकर जमिनी, तुम्ही सरदार, वतनदार, दरकदार, जागीरदार, गावच्या ग्रामपंचायतीच्या पॅनल प्रमुखापासून ते महाराष्ट्राच्या अर्थमंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री, महसूल मंत्री, दोनशे कारखान्यापैकी दोनशे कारखाने, पाच दहा, अरे ते मटक्याचा प्रमुख तोच, वसुली एजंट तोच, मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये बदलीचा टेबल लावणारा तोच, तहसील कार्यालयासमोर काम करणारा तोच, चावडीवरती बसून लय माजले र, लय बोलतय र. आणि आपल्यातलीच काही बांडगुळं म्हणते ती, हाके सर आपल्याला आरक्षण आहे तर त्यांना का नको? ससाने साहेब, कुणाचं नाव घेतलं मगाशी तुम्ही? तो विचारवंत भानवसे आणि दुसरा कोण? कोकाटे आणि प्रवीण गायकवाड. प्रवीण गायकवाड म्हणतात की महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलेलं होतं की या महाराष्ट्रामधला माळी, या महाराष्ट्रामधला धनगर, या महाराष्ट्रामधला मराठा हे सगळे भाऊ आहेत. अरे सांगितलं होतं ना, कोण नाही म्हणतोय? हा महाराष्ट्र निर्माण झाला, संयुक्त महाराष्ट्राचा कलश यशवंतराव चव्हाण घेऊन आले. अरे संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये लढलं कोण? अमर शेख, अण्णाभाऊ साठे, प्र के अत्रे. कलश कुणी आणला? यशवंतराव चव्हाणांनी. पत्रकार बांधव, एक गत्र्यो माडखोलकर नावाचा एक सजग पत्रकार होता. त्यांनी यशवंतराव चव्हाणांना प्रश्न विचारला की हा महाराष्ट्र नक्की कुणाचा होणार? त्यांना प्रश्न असा विचारायचा होता की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार का मराठ्यांचा होणार? काय आता शब्द मागे पुढे झाले असले तर समजून घ्या मला. यशवंतराव चव्हाण म्हणाले की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार, अठरा पगड जातीचा होणार, या महाराष्ट्राच्या भौगोलिक प्रदेशामधल्या सर्व माणसांचा महाराष्ट्र होणार. आता आमदार कोण, खासदार कोण, कारखानदार कोण, बरं ते जाऊ द्या. महसूल मंत्री कोण कायम, अर्थमंत्री कोण? बारामतीचे अजितदादा पवार. सत्ता कोणाची? काँग्रेसची सत्ता येऊ द्या, अर्थमंत्री अजितदादा. उद्धव साहेबांची सत्ता येऊ द्या, याच्या मागे अर्थ आहे बरं का, मी कुणावर टीका नाही करायला आलो. उद्धव साहेबांची सत्ता आली, अर्थमंत्री अजितदादा पवार. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेबांची सत्ता आली, अर्थमंत्री अजितदादा पवार.
आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता आली, अर्थमंत्री अजितदादा पवार. गावगाड्यामध्ये ओबीसीची संख्या किती आहे? हात वर करून सांगा, किती टक्के ओबीसीची संख्या? पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे की नाही? बर, त्या पन्नास टक्के ओबीसी विजयंती एसबीसी बांधवांच्या सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी किती पैसे मिळायला पाहिजेत? अर्थमंत्री अजितदादा पवारांना आमचा सवाल आहे, अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना किती बजेट मिळायला पाहिजे? सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी किती पैसे मिळाले पाहिजेत? ससाने साहेब किती मिळाले पाहिजेत? अर्ध्या लोकसंख्येला किती मिळाले पाहिजेत? जाऊ दे हो, बावन्न टक्के पन्नास टक्के सोडा, पंचवीस टक्के सत्कर साहेब सोडा, वीस टक्के सोडा, पंधरा टक्के जिब्यांना ऐका कुठे गोविंदजी देवकते बापूराव किती मिळाले पाहिजेत? दहा टक्के सोडा. मी नेहमी सांगतोय, माझ्या भाषणात जबाबदारीने सांगतोय, पाच टक्के सोडा, दोन टक्के नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं ज्या बारामतीच्या पवारांनी या महाराष्ट्रावरती राज्य केलं, आलटून पालटून सत्तेमध्ये बसले, अर्ध्याहून जास्त ओबीसी भटक्यांना या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एक टक्क्याच्या पुढे बजेटरी तरतूद एक टक्क्याच्या पुढे झाली नाही, एक टक्क्याच्या पुढं. आता माणसं म्हणतील हाके सर काय बोलायला लागला तुम्ही? तो एक टक्का कशासाठी माहिती आहे का पत्रकार बांधवांनो? तो एक टक्का कशासाठी? आश्रमशाळा, मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, पोरींची स्कॉलरशिप, वसंतराव नाईक महामंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी शिळीमेंढी महामंडळ, महात्मा ज्योतिबा फुले आर्थिक, काय आता ही आपली मंडळ आहेत ती. अरे एक लाखाची सुद्धा योजना नाही. आता मी बारामतीमध्ये आलो, माझ्या काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, एका बँकेचं नाव आहे बारामती काय, बारामती सहकारी बँक. अजितदादा पवार या बारामती सहकारी बँकेतून किती कोटी किती कोटी वाटले गेले? एकशे बासष्ट कोटी रुपये अण्णासाहेब पाटील महामंडळाला कर्ज दिली. आता ध्यान देऊन ऐका, फक्त तीन लाख रुपये वसंतराव नाईक महामंडळाची प्रकरण मंजूर केली तिघांची, लाख लाख रुपयाची. किती? तीन लाख रुपये. पुणे जिल्ह्यात, हा अख्ख्या जिल्ह्यात किती भटक्या विमुक्ताला ओबीसीला किती रुपये? तीन लाख रुपये. वारे अजित दादा. म्हणे अजितदादाचं कार्यकर्ता काय म्हणतात माहितीये का? हाके सर तुम्ही अजितदादावर टीका करताय, पण दादा तसा माणूस नाही, दादा खणक्या माणूस आहे, दादा जातीवादी माणूस नाही. मुख्यमंत्री महोदय, सारथीचं पालकत्व जे मराठा समाजासाठी सारथी आहे, त्या सारथीचं पालिक पालकत्व अजितदादा पवारांनी स्वतःकडे घेतलं. मंगेशराव, त्या सारथीची बिल्डिंग एखाद्या शेअर बाजारच्या इमारतीला, शेअर मार्केटिंगच्या इमारतीला लाजवेल अशी इमारत Brihan Maharashtra college of commerce Symbiosis कॉलेजच्या मध्ये उभे केले. आणि आमच्या ओबीसीच्या महाज्योतीला जिब्यांना एक हजार स्क्वेअर फुटाचं ऑफिस नाही. आता ऐका, येरवड्याला दिलं एक हजार स्क्वेअर फुटाचं. आता पुढचं सांगतो ऐका, कोल्हापूरला सारथीची इमारत उभी राहते, छत्रपती संभाजीनगरला इमारत उभी राहते, आणि ओबीसीच्या पोरांना पीएचडी ला एक रुपया द्यायला अजितदादा तयार नाही, पण सारथीच्या पोरांना वन स्ट्रोक सात सात आठ आठ नऊ नऊ दहा दहा लाख रुपये या अजितदादा पवारांनी त्यांच्या अकाउंटला जमा केले. आणि मी जर चुकीचं बोलत असेल ना, त्यांचे कोण प्रवक्ते, कोण प्रदेशाध्यक्ष, मी त्यांची नावं नाही घेत, त्यांनी कधीही आमच्या समोर यावं आणि आमच्या समोर बोलावं. आता मी आलोय बारामतीमध्ये, आम्ही बोलतोय सगळेजण, आम्ही मंडळी सगळे एकत्रित आलेत. कुणाला पैसे कुणी दिले का? कुणी गाड्या पुरवल्या का? अरे हे माणसं कशासाठी इथं आलेत? मनोज जरांगे नावाच्या माणसाला उभं कुणी केलं? शरदचंद्रजी पवार. नाही नाही ऐका, अहो ती पहिल्या दिवशी जाऊन बसले त्या मनोज जरांगेच्या मागं. ती काय म्हणते, आम्हाला ओबीसी मधनं पाहिजे, आम्हाला ओबीसी मधनं पाहिजे. अरे एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला एसईबीसी दिलं ना, नरेंद्र मोदी साहेबांनी ईडब्ल्यू एस दिलं ना, इकॉनॉमिकल विकर सेक्शन. नको आहे त्यांना. त्यांना काय पाहिजे? आम्हाला ओबीसी मधनच पाहिजे. शिक्षण आणि नोकरीतला कट ऑफ त्यांचा कमी आहे, आम्हाला आरक्षण कशातलं पाहिजे? ओबीसी मधनं पाहिजे. कारण गावगाड्यातला सरपंच, गावगाड्यातला पंचायती मेंबर, गावगाड्यातला झडपी मेंबर, याच्यावरती त्यांना राजकारण करायचं आहे. ओबीसी, अरे गाव लगा ओबीसीचा माणूस म्हणून झडपी झालाय. हे हे सगळं षडयंत्र आहे. शरद पवारांनी मनोज जरांगे नावाचं हे भूत महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आगतिक झाले, लीन झाले, गडागडा लोळले आणि आमच्या ओबीसी आरक्षणाच्या विरोधामध्ये हा जी आर काढला. जी आर, ह्या जी आर अन्वये ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. मंगेशरावजी, तुम्ही कायद्याच्या भाषेत खूप छान सांगता, पण मला यातली एक ओळ वाचून दाखवायची आहे. ज्या मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण स्टेट बॅकवर्ड कमिशन, चार स्टेट बॅकवर्ड कमिशननी नाकारलं, सेंट्रल बॅकवर्ड कमिशनने नाकारलं, अनेक हायकोर्टाने नाकारलं, सुप्रीम कोर्टाने नाकारलं, त्याच मराठा समाजाच्या बाबतीमध्ये प्रस्तावना आहे दोन पानांची, त्यातलं शेवटचा उद्देश मी शासनाचा वाचून दाखवतो. मंगेशजी, हा सुद्धा कॉन्ट्राडिक्ट आहे या जी आर मध्ये.